मुस्लिम समाजाच्या न्याय मागणीसाठी सेलू येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले चार जुलैपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मुस्लिम समाजाला सर्वच क्षेत्रामध्ये दहा टक्के आरक्षण देण्यात यावे. मुस्लिम समाजाला पूर्ण आरक्षण मिळेपर्यंत अंतरिमरित्या जुलै दोन हजार चौदामध्ये तत्कालीन आघाडी शासनाने अध्यादेशानुसार मुस्लिम समाजास दिलेले पाच टक्के आरक्षण जे शैक्षणिक क्षेत्रात माननीय उच्च न्यायालयाने मान्य केले होते, ते आरक्षण पूर्ण स्थापित करण्यात यावे. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळेपर्यंत या समाजातील विद्यार्थ्यांना उच्च व तंत्र शिक्षण तसेच वैद्यकीय व इतर व्यावसायिक शिक्षणासाठी शैक्षणिक फीमध्ये पन्नास टक्के सवलत अर्थात शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात यावी. मागासवर्गीय सहकारी संस्थांच्या धर्तीवर अल्पसंख्याक सहकारी संस्था स्थापन व नोंदणीसाठी कायदा करण्यात यावा. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उर्दू घर व मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक सभागृह उभारण्यात यावे. न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग, सच्चर समिती, महमूद उर रहमान समिती या तिन्ही समितीने मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या सर्व शिफारशींची अंमलबजावणी करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी डेक्कन सवेराशी बोलताना सांगितले. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या संस्थानात पन्नास टक्के आरक्षण ज्या ठिकाणी शाहू महाराजांनी लागू केलं, त्याच्या एकशे पंचावन्नव्या सूचीमध्ये मुस्लिमांना आरक्षण देण्याची तरतूद छत्रपती शाहू महाराजांनी केली. अशा पुरोगामी महाराष्ट्र राज्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या मुस्लिमांना या आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा जो त्यांचा मूलभूत अधिकार आहे, हे काम या राज्यातल्या सरकारने वेळोवेळी करण्याचं काम केलेलं आहे. दोन हजार तेरा दोन हजार चौदाच्या अधिवेशनामध्ये तत्कालीन राज्य शासनाने मुस्लिमांना आरक्षण दिलं पाहिजे अशा प्रकारची जी मागणी आहे ती अध्यादेशाच्या माध्यमातून ती मंजूर केली आणि त्याच मागणीला उच्च न्यायालयाने सुद्धा मान्यता दिलेली आहे. अशा प्रकारे कायदेशीर आणि सनदशीर संविधानिक ज्या जी मागणी आहे मुस्लिम आरक्षण, ही मागणी मान्य झालेली असताना आजपर्यंत त्याची अंमलबजावणी मात्र कोणत्याही सरकारने केलेली नाही आणि ती मागणी पूर्ण करावी, सर्व समावेशक असं दहा टक्के आरक्षण मुस्लिम समाजाला सरसकट द्यावं ही प्रमुख मागणी या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. परंतु त्यापूर्वी जर ते करणं शक्य नसेल, ती मागणी पूर्ण होईपर्यंत जी अध्यादेशाद्वारे पाच टक्के आरक्षणाची मागणी सरकारने आणि उच्च न्यायालयाने मान्य केली आहे त्याची अंमलबजावणी तात्काळ करावी ही सुद्धा मागणी या उपोषणामध्ये आम्ही याद्वारे करत आहोत. आणि त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या माध्यमातून शिक्षणासाठी मदत केली जाते, त्याचप्रमाणे वैद्यकीय शिक्षण असेल, इंजिनिअरिंग असेल व इतर व्यावसायिक शिक्षणामध्ये फी मध्ये पन्नास टक्क्याची सवलत किंवा शिष्यवृत्ती मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना सुद्धा देण्यात यावी. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे, बार्टी सारथी महाज्योतीच्या धर्तीवर महा मार्टीची स्थापना जेणेकरून करावी, जेणेकरून संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल. अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या मागण्या घेऊन या उपोषणाची आम्ही या ठिकाणी सुरुवात करत आहोत.